तिकडले घेऊ नको. हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर सकाळचे सात वाजलेले आहेत. मी रोजच्या सारखा डेली ब्लॉग चालू केलेला आहे. तर सगळ्यांनी छानपैकी सपोर्ट करा. पहिल्यापेक्षा मी बऱ्यापैकी डेली ब्लॉग दाखवते, चांगला दाखवते, छान छान एडिटिंग, छान ब्लॉग. तर चला पुढे चालू करते. ते तर मी रेसिपी नाही दाखवत, पण टमाट्याची आणि कांद्याची चटणी करते. कांदा तळाय टाकलेला आहे. सकाळच्या वाजले सात. मी टमाटे भरपूर असे चिरून घेतलेले आहेत आणि मी टमाट्याची चटणी बनवायला लागले. त्यात हळद आणि कांदा मसाला टाकायचा राहिला. कांदा मसाल्याची लई भारी चटणी होती, कारण हे तिखट नसतो ना, त्याच्यामुळे लई छान लागतं डब्याला सगळ्यांना, लेकरांना त्यांना. आणि इथं इथं बघा गव्हाचं पीठ मळून घेतलेलं आहे आणि आता करायचं. हां, आमच्या मयाने चपात्याचं पीठ मळलेलं आहे. मला आंघोळ करून येस तोपर्यंत. छान मळले का ते सांगा. गाणं म्हणू नका, कॉपीराईट पडेल व्हिडिओला, कॉपीराईट पडेल व्हिडिओला हो. तर चला घेते मी भाजी करून, ह्याला चहा करून दिला. आम्हाला चहा प्यायचा अजून, तर सगळी या चहा प्यायला. चला बाय, ब्लॉग कंटिन्यू करा. तर बाय. तर इथं बघा छान अशा चपात्या बनवलेल्या आहेत मी. एक चपाती शंभूसाठी आहे छोटीशी लहान, ही शंभूच्या डब्यासाठी.
माझ्यासाठी
तुझ्यासाठी हो की वरी केलेली एक बारकी.
मोठी.
हां, मोठी नाही, छोटी. तू मोठी आहे ना मग जरा. आणि इथं शंभूला अशी छोटीशी तेल लावून मस्त डब्याला तेल तशा सगळ्याच चपात्याला लावल्यात, पण ही अशी मस्त जरा छोटी शंभूसारखी गुबगुबीत गोरी गुमटी अशी बनवलेली आहे मी. इथे चपात्या झाल्या करून, इथे ह्याचे टमाट्याची चटणी पण झाली करून. टमाट्याची चटणी शेंगदाणे टाकलेले आहेत मी. जरा शेंगदाणे कधी टाकत नाही बरं का, पण म्हणलं आज जरा वेगळं काहीतरी टाकावं शेंगदाणं, पण छान झाली. वासावरूनच मला समजायला का वास नाही छान छान झालेली. वास काय एवढी एवढी टमाट्याची चटणी
जास्तीत जास्त टाकला.
आवडते ना तुला?
हां, तिखट लागते का?
तुला अभ्यास कर, मी किती वेळा सांगितले ओपन बुक टेस्ट काय ती पेपर आहे आज.
Open book test.
हां, आणि पेपर पण आहेत. तू अभ्यास केला का? तुला सकाळपासून सांगते मी, दोनदा जेवायचं झालंय का अभ्यास केला नाही तू?
माझं तर झालं बाबा करा.
गळ्यात पडू नको सरक. तर इथं घेते डबं भरून तुमचा आता.
अगं तुझं केस ही माझ्यासाठी ना, इकडं बघ तुझं केस थोडा.
चला. हां घ्या पोतू माझ्या. हो थांब,
आमच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, वॉच टाइम वाढवा आणि शेअर करा.
शेअर करा, शेअर करा. हां <laughs> थांब थांब, लाजू नको, थांब.
आमचा शंभू आवडतो ना तुम्हाला? मग आमच्या शंभूच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. गळ्यातच पडायची मिठी आहे बाया. हां, शंभूचा एक चॅनल येतोय नवीन, तिथं पण थोडं खाजवा. इथं ना लिप बाम लागले, म्हणजे थंडीने थोडंसं ओललंय, त्याच्यामुळे मी लिप बाम लावले, ते लाल पडले. जा आवर, चल ठीक आहे.
राहू दे.
अजून असत असत आमचा शंभू लय लाडाचा आहे का नाही, लाडाचा तशी माया पण आहे. तर मी चला डबा भरून घेते इथं, लय झाला लाड आता. हां बोल ना. तर चला घेते डबा भरून.
तसं नाही काढायचं, थांब.
थांब थांब, लावू दे ना मला हे डबा. पप्पाचा दिला डबा भरून, आता हे तुमचं. मला पण जायचं आहे आज कामाला, त्याच्यामुळं माझं पण डबा भरायचे आहेत. वाटाण्याचा गोलना मारजे उडू नको टन. थोडंसं मी आता नाश्ता करते इथं बाजरीच्या भाकरीचा एवढाच तुकडा खाणार आहे मी. शिळी बाजरीची भाकर टमाट्याची चटणी छान लागते, तर तेवढ्याच ह्याचा मी नाश्ता करणार आहे. तर चला घेते मी डबा आवरून. तर मी आवर्जून असा व्हिडिओ काढायला नाही, मी नेमकीच असं हातावर भाकर घेतली आणि तर शंभू म्हणला मम्मी मी व्हिडिओ काढतो, म्हणलं ठीक आहे काढ. तसं मला महत्त्वाचं सांगायचं पण आहे. तर आम्ही पहिलं रानात जाताना सकाळचं हातावर भाकर घेऊन असं, ह्याला काय म्हणतात निहारी, सकाळची भाकरी बा एक अर्धी भाकर असं खायचो आम्ही. तो आता लोक काय म्हणतात नाश्ता, तशीच मला पण सवय लागलेली. आणि शेतकरी वावराला पाणी देत, सऱ्यांना वाफ्यांना पाणी देत देत अशा हातावर भाकर घेऊन खातात. अशी भाकर खायला अंगी पण लागते आणि चवीला पण लागते आणि छान पण लागते. तर किती छान वाटतं नाही का रानात तर अशी भाकर हातावर घेऊन खायला मजाच वेगळी असते. तर असं नाही का शेतकऱ्याकडे त्यांच्याकडं आपण म्हणतो की ही कशी हातावर घेऊन खात्यात, काय काय बरेच लोक मी बघितले की कसं हातावर घेऊन खाते असं म्हणतात. तर असं नाही का त्याच्याकडे ताट नाही, तांब्या नाही, त्यांच्या घरात इतका पितळाचा संसार असतो शेतकऱ्याच्या घरात, तांब्या पितळाचा संसार असतो, पण रानात अशा हातावर भाकर घेऊन खात्यात. कारण आम्ही अनुभवलेले, आम्हाला शेती नाही पण आम्ही लोकांच्या शेतीत भरपूर कामं केलेली आहेत अशा पद्धतीनेच. तर चला सकाळ सकाळ हा दोन शब्द शेतकऱ्यांसाठी सलाम आहे. हे पण शेतकऱ्यांनीच कमवलेले, सलाम आहे त्या शेतकऱ्यांना छान पीक पिकवल्याबद्दल, इतकं कष्ट घेतल्याबद्दल. तर ठीक आहे, मी लई आभारी आहे, मला जास्त काय बोलता येत नाही पुढं. या सगळेजण नाश्ता करायला.
कांद्याची पात, मेथीची भाजी, मस्त आहे. चला बाय. तुम्ही पण तुम्ही पण असं करून खावा एकदा, मस्त लागतं. कांदा मेथीची भाजी तोंडी लावायला अशी हातात भाकरी घेऊन खा, मस्त लागते एकदम. चला, टमाट्याची चटणी आणि रात्रीची शिळी भाकर आहे.
काय केले ते?
चला बाय. हाय सगळ्यांना. तर बघा सगळी कामं आवरली. हे तर लिप बाम लावलेले त्याच्यामुळे लाल दिसते. सकाळपासून मला सगळ्यांनी शंभर जणांनी विचारलं असेल, उरल्यामुळं लिप बाम लावले ते लाल लाल दिसते. तर बघा आता सगळं आवरलं, लेकरांचं काम बीम, शाळेत सोडून आले, घरचं धुणं भांडी सगळं सगळं आवरलं. बसले परत खाली जाऊन बसले जरा उन्हाला, मग भूक लागली, मग घरी आले. बॅक कॅमेऱ्याने दाखवते मी काय काय बनवले ते. तर इथं बघा असा गरमागरम भात बनवला आहे. भात नाही मी शक्यतो दुपारचा भात बनवतच नाही जास्त करून. आणि इथं चपात्या आहेत. का बनवला आहे तर इथं वरण आहे रात्रीचं, बघा असं वरण आहे. आणि आता सकाळची टमाट्याची चटणी केलेली. वरण असल्यामुळं मी आता भात बनवला आहे. म्हणलं ठीक आहे, वरण असल्यामुळं मग म्हणलं वरण एवढं वाटलं होईल ना, त्याच्यामुळं मी बनवला आहे भात. आणि मेथीची भाजी. चल चला मी जेवण आता करते, जेवण करून घेते. या सगळे तुम्ही पण दुपारच्या जेवणाला. हॅपी गुड इव्हनिंग, काय हॅपी दुपार म्हणतात ना तसं, काय म्हणतात ते मला बी नाही माहिती नेमकं. तर बघा व्हिडिओ कसं काय वाटला, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका कसं काय व्हिडिओ वाटते ते. जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. चला बाय.
मी कशा उखाणे घेते कमेंट करून सांगा.
घे
महादेवच्या पिंडीवर बेल घालते वाकून, बाळासाहेबांचं नाव घेते सगळ्यांचा मान राखून. हं? त्या ताटात बदामी हलवा, अं, बाळासाहेबांचं नाव घेते सासूबाईंना बोलवा.
दुसरं.
चलती है गाड़ी निकलता है दूर, बाळासाहेब के हाथ में गुलाब का फूल.
थोडं छान आहे, छान आहे, एकदम छान.
बस.
हां घे दुसरा अजून.
एक घेऊ का अजून?
हां चांग, तुला जेवढी येते तेवढी घे की.
बा बा काय थांबा.
हं.
इंग्लिशमध्ये बटाट्याला म्हणतात टोटो. अजून स बाळ
हां म्हण की. अगं म्हण की.
बट इंग्लिशमधनं बटाट्याला म्हणतात टोटो आणि टिंब टिंब टिंबाचं नाव घेते त्याच्या हातात फोटो नाही येत मला.
हम्म.
कसलं बस आता बस.
हा, दुसरं.
संक्रांत.
संक्रांतीचे जेवढी नाव आहे तेवढी घ्यायची चांगली चांगली.
संक्रांत. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आमच्याशी भांडू नका, आमच्या संग वैरदार धरू नका.
हम्म.
झालं एवढंच. Many many happy returns of the day.
नीट नीट कसं?
Many many happy of the day.
हां, ते कशासाठी असते हे मे मेनी मेनी काय?
उगाच.
हम्म.
झालं बस.